नमस्कार मंडळी, मी शुभांगी स्वागत करते तुमचं Shubhangi's Skills Recipesमध्ये. तर क्रिसमसच्या सुट्ट्या संपल्यात आमच्याकडे आणि आजपासून शाळा सुरू झाल्यात. मला दोन मुली आहे आणि शाळा त्यांची सकाळची असते, त्यासाठी सकाळीच टिफिन बनवावा लागतो. त्यासाठी मी आज टिफिनला मस्त असे पराठे बनवले. या पराठ्यांसाठी एक सिक्रेट मसाला बनवणार आहे, जो की तुम्ही अगदी महिनाभर ठेवू शकता आणि त्यापासून मनात वाटेल तेव्हा पराठे बनवू शकता. तर पराठे बनवण्याआधी सगळ्यात आधी इथे पीठ मळून घेत आहे. पीठ मळण्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा हातावर चांगला चोळून घालायचा, एक टेबलस्पून तेल घालून पिठाला व्यवस्थित हे सगळं लावून घ्यायचंय. त्यानंतर थंड पाण्याने पराठ्यासाठी जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचंय. चपातीसाठी जसं पीठ आपण मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ पराठ्यासाठी मळायचं. पीठ मळून झालं की परत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि पाच ते दहा मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे पीठ छान मुरतं आणि त्यापासून तयार केलेले पराठे देखील मस्त होतात. तर आता इथे पीठ झाकून ठेवते आणि बघूया सिक्रेट मसाला कसा तयार करायचा आहे. त्यासाठी गॅस सुरू करून गॅसवर ठेवूया तवा आणि तव्यावर घालूया एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून तीळ आणि एक टेबलस्पून धने. तर हे चार साहित्य आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त भाजल्या गेलेला आहे. आता हे काढून घेऊयात. तयार केलेलं भाजलेलं साहित्य थंड झालं की घ्यायचं छोटं मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये हे सगळं साहित्य घालायचं आहे. आणि आपला मसाला पराठा मस्त चविष्ट होण्यासाठी इथे आपल्याला वापरायचे आहे आलू भुजिया आणि मुगाची डाळ. हल्दीरामचे दोन दहा दहा रुपयाचे पॅकेट इथे वापरलेले आहेत. मिक्सरला लावून हे बारीक असं दळून घ्यायचे, मस्त बारीक दळायचं जेणेकरून मग पराठा लाटायला सोपं जाईल, पराठा फाटणार नाही. तर दळून घेतलेली पावडर एका ताटामध्ये काढायची. आता यामध्ये चवीनुसार मसाले घालायचे. त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला मी वापरलाय. तुम्ही तुमच्या आवडीने आमचूर पावडर, पिठी साखर वगैरे घालू शकता किंवा मी जेवढं घातलंय तेवढेच साहित्य वापरू शकता. बघू शकता मस्त एक महिना टिकेल असा हा मसाला इथे तयार झाला. मस्त चटपटीत आणि चविष्ट असा मसाला आपला तयार झालाय. पीठ देखील इथे दहा मिनिटं छान मुरलेला आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊया. तर हा मसाला मी रात्रीच तयार करून ठेवला होता, कारण सकाळची शाळा असते, झटपट टिफिन बनवावा लागतो सकाळी, त्यानंतर मुलींची तयारी देखील करून द्यावी लागते. त्यासाठी मी शक्य होईल तेवढं काम जे आहे टिफिनचं रात्रीचं करून ठेवते. आता मी तुम्हाला दाखवताना असं दाखवलंय, आधी पीठ मळून नंतर मसाला तयार करणं, पण मी मसाला आधीच तयार केलेला. तर आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पुरी एवढा तो लाटून घेतला की दोन चमचे मसाला त्यामध्ये टाकायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण मोदक तयार करतो किंवा ज्याप्रमाणे आपण पराठा तयार करतो त्यासाठी आतमध्ये सारण भरून पारी पॅक करतो, त्याचप्रमाणे पारी व्यवस्थित पॅक करायची आहे. तुम्हाला जशी पारी येते ना, कोणी गोल बनवून वाटी बनवून सारण त्यामध्ये भरून पारी तयार करतो, कोणी अशा पद्धतीने लाटून करतं. तुम्हाला जशी येते तशी तुम्ही बनवू शकता.
फक्त मसाला जो आहे बारीक वाटून घ्यायचा, जेणेकरून मग पराठा लाटताना अजिबात फाटत नाही. पारी तयार करून घेतल्यानंतर व्यवस्थित सगळ्या बाजूने दाबून घ्यायची, म्हणजे मसाला व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरतो. त्यानंतर एकदम हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं आवडतो ना पराठा, पातळ जाड, त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. इथे थोड्या छोट्या छोट्या आकाराचे पराठे आता मी बनवून घेते. बघू शकता पराठा लाटायला देखील अतिशय सोपा जातो, अजिबात फाटत वगैरे नाही. पराठा हवा तर तुम्ही दोन्ही बाजूने उलटपालट करून लाटू शकता, जेणेकरून मग तो छान टम्म फुगतो. बघू शकता हलकासा जाडसर इथे पराठा मी लाटून घेतलाय. तवा चांगला गरम झाला की पराठा तव्यावर घालायचा. तर तेल, बटर, तूप लावून तुम्ही भाजून घेऊ शकता. मी इथे तेलाचा वापर करत आहे. तर पराठा तुम्हाला जर खरपूस आवडत असेल तर मध्यम आचेवर भाजा आणि थोडासा सॉफ्ट पाहिजे असेल, मऊ पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्या आचेवर भाजू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म आपला पराठा फुगतो आहे. चवीला तर अप्रतिम लागतो, कारण सगळ्या चटपटीत वस्तू आपण त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तुम्ही हा मसाला वापरून मसाला कचोरी किंवा मसाला पुरी देखील बनवू शकता. तर बघू शकता मस्त आपला पराठा इथे भाजून तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आता मी सगळे पराठे बनवून घेते. तर मस्त अप्रतिम चवीचे हे पराठे तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. सगळे पराठे मी अशाच पद्धतीने इथे करून घेतलेले आहेत. टिफिनला देताना मी टोमॅटोची चटणी बनवली होती, त्याबरोबर दिलेले आहेत, कारण सध्या थंडीचे दिवस आहेत तर मी लोणचं वगैरे देत नाही. तर बघू शकता पराठा मस्त खुसखुशीत, त्याचबरोबर आतून सगळ्या बाजूने मसाला त्यामध्ये लागलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा पराठा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील बनवून पहा आजची ही रेसिपी. मी तर आज मुलांच्या टिफिनसाठी हे पराठे, टोमॅटोची चटणी आणि रव्याचा लाडू दिला होता. जे लाडू मी काल बनवले होते त्याची रेसिपी काल अपलोड केलेली आहे, तुम्ही देखील नक्की पहा. अप्रतिम चवीचे खव्याचे रवा लाडू मी काल दाखवले होते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.